नमस्कार. बी ए भाग तीनमध्ये राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण युनिट दोन बघत होतो आणि या युनिट दोनमध्ये आपण भारतातील आरक्षण ही संकल्पना बघत होतो. आरक्षण म्हणजे काय, या आरक्षणाची ऐतिहासिक पार्श्वभूमीसुद्धा आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासली. त्यानंतर संविधानात्मक तरतुदी, आरक्षणाच्या संदर्भात देशाच्या संविधानात असलेल्या तरतुदीसुद्धा आपण बघितल्या. त्यानंतर आपण देशात <clears throat> राष्ट्रीय स्तरावर असलेलं आरक्षण अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय आणि आर्थिक दुर्बल घटकांसाठी ज्या केंद्र सरकारने तरतुदी केल्या, केंद्र स्तरावर तरतुदी आहे आरक्षणाच्या संदर्भात, त्या बघितल्या. त्यानंतर चौदा जानेवारी दोन हजार एकोणीसला जी घटना दुरुस्ती करण्यात आली, या घटना दुरुस्तीनुसार एकशे तीनव्या घटना दुरुस्तीनुसार E W S economically weaker section, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या घटकाकरिता सुद्धा आपण बघितलं की सरकारी नोकऱ्यांमध्ये दहा आणि शैक्षणिक संस्थांमध्ये दहा टक्के आरक्षण देण्यात आलं. त्यानंतर महाराष्ट्रातील आरक्षणाचे स्वरूप बघितलं. नुकतंच मराठा समाजाला दिलेलं आरक्षण आणि सुप्रीम कोर्टात झालेलं स्थगित झालं स्थगित झालेलं मराठा आरक्षण हे सुद्धा आपण बघितलं. महाराष्ट्रात आरक्षणाची टक्केवारी कशा प्रकारे दिली आहे हे सुद्धा आपण बघितलं. त्याचबरोबर इतर राज्याची आरक्षणाच्या संदर्भात काय परिस्थिती आहे ही आपण बघितलं आणि आरक्षणाच्या संदर्भात समाजा समाजात असणारे वाद हे सुद्धा आपण बघितलं. या व्हिडिओमध्ये आपल्याला भारत भारतातील आरक्षण आणि राजकारण, भारतातील आरक्षण आणि राजकारण ही संकल्पना आपल्याला बघायचं आहे. आता भारतातील आरक्षण हा अतिशय मोठा मुद्दा आहे आणि आरक्षणाच्या विषयी आपल्या देशामध्ये सध्याची परिस्थिती काय आहे हे आपल्याला माहीतच आहे. सर्व पूर्ण देशातच काय परिस्थिती आहे आणि महाराष्ट्र राज्याची सुद्धा काय परिस्थिती आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहे. आता मुळात आरक्षण जे संविधानात लागू झालं होतं त्याचा खरा हेतू होता की संविधान निर्मात्याला असं माहीत होतं की सामाजिकदृष्ट्या ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, शैक्षणिकदृष्ट्या ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, अशा मागासलेल्या समाजासाठी आरक्षणाची तरतूद ही असावी आणि भारतातील अनुसूचित जाती असो, जमाती असो किंवा इतर मागासवर्गीय जाती असो, हेच खऱ्या अर्थाने मागासलेले आहे असं तत्कालीन घटनाकारांना सुद्धा वाटत होतं आणि त्यांनी त्या संदर्भातच्या तरतुदी या घटनेत केलेल्या आपल्याला दिसून येते. मग कलम पंधरा असो, कलम सोळा असो, कलम तीनशे चाळीस असो, या सगळ्या कलमातून अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीयांकरिता आरक्षणाची तरतूद असल्याचे आपल्याला दिसून येते. पण जशी जशी परिस्थिती बदलत चाललेली आहे, जशी जशी सध्याची परिस्थिती बदलत चाललेली आहे, आपल्याला माहीत आहे की आज आरक्षण हा अतिशय ज्वलंत मुद्दा झालेला आहे. आज आरक्षण आणि राजकारण यांचा संबंध अतिशय जवळ झालेला आहे. मुळात आरक्षणाचा अर्थ हा होता की ज्यां शेकडो जाती अशा होत्या की ज्यांच्याकडे शिक्षणाचा अधिकार नव्हता. स्वातंत्र्या आधीचा काळ असो किंवा स्वातंत्र्या पूर्वीचा काळ, ब्रिटिश पूर्वीचा काळ असो की ब्रिटिश आल्यानंतरचा काळ असो, या काळामध्ये अशा काही जाती होत्या की ज्यांना शिक्षणाचे दारे बिलकुलच बंद होती आणि शिक्षणाचे दारं बंद असल्यामुळे साहजिकच विकासाच्या संधीसुद्धा बंद झालेल्या होत्या आणि विकासाच्या संधी बंद झाल्यामुळेच खऱ्या अर्थाने तो समाजसुद्धा मागास राहिलेला होता. आणि स्वतंत्र झाल्यानंतर या समाजाची परिस्थिती बदलण्यासाठी या समाजाला काहीतरी आधार असणं आवश्यक होतं आणि या दृष्टीनेच घटनेमध्ये आरक्षणाची तरतूद केलेली आपल्याला दिसून येते. पण आज प्रत्येक समाजच हा आरक्षणाची मागणी करत आहे. याला प्रामुख्याने सत्तर वर्षानंतरचं जे देशातलं राजकारण आहे हे याला प्रामुख्याने जबाबदार आहे. देशातलं सरकारसुद्धा तितकंच जबाबदार आहे की त्यांनी देशाची प्रशासन व्यवस्थासुद्धा तितकीच जबाबदार आहे की त्यांनी आपली जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडली नाही आणि म्हणूनच आज समाजात प्रत्येक समाज हा आरक्षणाची मागणी करत आहे. कारण आरक्षणामुळे समाजाचा विकास होतो, समाजावरील अन्याय दूर होतो, अशी समज सगळ्या जातींमध्ये झालेली आज आपल्याला दिसून येते. आज <clears throat> आरक्षणाची तरतूद जरी सम घटनेत केलेली असली तरीसुद्धा समाजातील शेवटच्या घटकापर्यंतसुद्धा त्याचा लाभ मिळत आहे किंवा नाही हा सुद्धा अतिशय एक चिंतेची बाब आहे. कारण आरक्षणाचे लाभसुद्धा, आरक्षणाचे लाभार्थीसुद्धा ज्यांना गरज नाही असेच लाभार्थी घेत असल्याचं सुद्धा आपल्याला दिसून येते. म्हणजे आज खऱ्या अर्थाने आपल्या देशात आपण म्हणू शकतो की आरक्षण हा शेवटच्या घटकापर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचत आहे किंवा नाही हा सुद्धा एक प्रकारे अभ्यासाचा विषय आहे. आणि सध्याच्या काळात आपण बघत आहे की प्रत्येक जाती जमाती हे आरक्षणाची मागणी करत आहे. त्यामुळेच आज आरक्षणाचा मुद्दा हा अतिशय ज्वलनशील झालेला आहे, गुंतागुंतीचा झालेला आहे. राजस्थानमध्ये असो, बिहारमध्ये असो, त्यानंतर गुजरातमध्ये असो की महाराष्ट्रात असो. महाराष्ट्रात तर याचं सध्याचं जे प्रकरण आहे ते सुद्धा अतिशय ज्वलंत प्रकरण आहे आणि त्याच्यावरच राजकारण फिरत चाललेलं आहे. म्हणजे आधीच्या सरकारमध्ये की असो किंवा या सरकारमध्ये सुद्धा असो, आरक्षण आणि राजकारण याच्यावरच हा खेळ चालू आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे समाजाच्या ज्या घटकाला विकास व्हायचा, ज्या घटकाला लाभ मिळायचा तो मात्र मिळत नाही आहे. आणि सरकारसुद्धा राजकीय पोळी भाजण्यासाठी म्हणावं किंवा राजकीय हेतू साध्य साधण्या हेतू साध्य करण्यासाठी निवडणुकीच्या आधी आपल्याला बहुमत मिळावं या भावनेने घाई गडबडीत कायद्याचा विचार न करतासुद्धा बऱ्याच समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि मग ते सुप्रीम कोर्टात कोणत्याही प्रकारचं टिकलेलं नाही, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. म्हणजेच आरक्षण देताना सुद्धा तुम्हाला संविधानात्मक तरतुदींचा विचार करूनच आरक्षण सरकारला सुद्धा द्यावं लागेल, अन्यथा ते आरक्षण रद्द झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार हा जनतेने करणं आवश्यक आहे, त्याचबरोबर सरकारनं सुद्धा करणं आवश्यक आहे. जसं आता सतराव्या लोकसभा ज्या निवडणुका होत्या त्या निवडणुकीच्या आधी भाजपा सरकारने आर्थिकदृष्ट्या मागास घटकाला दहा टक्के आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर महाराष्ट्रात <clears throat> Bhajpa सेना युतीचं सरकार असताना नोकऱ्यांमध्ये व शिक्षणात मराठा समाजाला सोळा सोळा टक्के आरक्षण लागू केलं होतं. त्या प्रकारच्या सरकारी जागासुद्धा निघाल्या होत्या. पण नंतर उच्च न्यायालयाने त्या मुंबई उच्च न्यायालयाने त्या निर्णयाविरुद्ध सांगितलं की हा सोळा टक्के आरक्षण हा मराठ्यांना देता येणार नाही, मरा एस सी बी सीच्या वर्गांना सोळा टक्के आरक्षण देता येणार नाही. तर आरक्षणाची अट तरतूद कमी करून ती बारा शिक्षणात बारा टक्के आणि सरकारी नोकरीत तेरा टक्के दिली. असा प्रकारचा कायदा हा फडणवीस सरकारने केला होता. सोळा टक्के आरक्षण कमी होऊन बारा टक्क्यावर आणि तेरा टक्क्यावर आलं. सरकारी शैक्षणिक शि संस्थेत बारा टक्के आणि शासकीय सेवेत तेरा टक्के. पण आजच्या काळात आपल्याला माहिती आहे की यावर सुद्धा सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली आहे. म्हणजेच हा मुद्दासुद्धा आजच्या काळात निकाली लागलेला नाही आहे. म्हणजेच सरकारनं सुद्धा संविधानिक तरतुदींचा योग्य अभ्यास करून आरक्षण दिलं किंवा नाही याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण बघितलं की निवडणुकीच्या काळात वेगवेगळे आरक्षणाच्या संबंधात विधानंसुद्धा मोठमोठ्या नेत्यांकडून झालेले आपण बघितले. त्यानंतर संविधानात्मक तरतुदींचा विचारसुद्धा करावा अशासुद्धा मागण्या करण्यात आल्या. मुळात आरक्षण देताना सुरुवातीला ते दहा वर्षासाठी असावं, वीस वर्षासाठी असावं की तीस वर्षासाठी असावं याची कालमर्यादा ठरवण्यात आली. अनुसूचित जाती जमातींना राजकीय स्वरूपाचं आरक्षण देताना दहा वर्षाची कालमर्यादा ठरवण्यात आली होती आणि पुढचे दहा वर्षानंतर विचार करून पुढचे दहा वर्ष ती कालमर्यादा वाढवता येत होती. तर आजसुद्धा आपण बघत आहोत की दर दहा वर्षांनी अनुसूचित जाती आणि जमातीला राजकीय स्वरूपाच्या आरक्षणाची मर्यादा ही वाढत चाललेली आहे. परंतु इतर समाजसुद्धा आज आपल्याला आरक्षणाची मागणी करताना दिसत आहे. आरक्षणाच्या संदर्भात मध्यंतरीच्या काळात आपण सेव्ह मेरिट सेव्ह नेशन यासारखी चळवळसुद्धा देशात मोठ्या प्रमाणात गाजलेली आपण बघितली. दिल्लीतसुद्धा या संदर्भात मोठे मोर्चे निघाले. महाराष्ट्रातसुद्धा ही चळवळ मोठ्या प्रमाणात गाजली होती. आरक्षणामुळे मेरिट नाहीसं होते, गुणवत्ता नाहीसा होते असं मागणी यांच्या मते होती आणि म्हणूनच त्यांनी सेव्ह मेरिट सेव्ह नेशन ही मोहीम देशभरसुद्धा राबवलेली आपण बघितलं. मध्यंतरीच्या काळात तेरा पॉईंट रोस्टरसुद्धा आलेलं होतं आणि हे सुद्धा एक अन्यायकारक रोस्टर होतं. याच्यावरसुद्धा सरकारने अध्यादेश आणून बंदी आणलेली होती. त्यानंतर सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे, सुप्रीम तुम्हाला याआधीसुद्धा सांगितलं की इंदिरा सहानी या केसेत इंदिरा बॅनर्जी यांनीसुद्धा म्हटलं होतं की आरक्षणाची जी मर्यादा आहे, आरक्षणाची इंदिरा सहानी वर्सेस भारत संघ आणि इतर या खटल्यामध्ये इंदिरा सहानी यांनी निकाल दिला होता की आरक्षणाची मर्यादा ही पन्नासपेक्षा पन्नास टक्केपेक्षा जास्त असू नये. पण अशी परिस्थिती असतानासुद्धा आपण बघितलं की केंद्र स्तरावर असो, महाराष्ट्र राज्य स्तरावर असो किंवा इतर काही राज्यात आपल्याला माहीत आहे की ही मर्यादा पन्नास टक्क्याच्या वर गेलेली आहे आणि हे सगळे प्रकरणं सुप्रीम कोर्टात सध्या चालू आहे. आता याच्यावर सुप्रीम कोर्ट काय निकाल देईल यावरच त्याचं पुढचं भवितव्य हे अवलंबून आहे. तर अशा प्रकारे आपण शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात आरक्षणाचा कशा प्रकारे तरतूद करण्यात आली या सगळ्या गोष्टींचा अभ्यास या ठिकाणी केला. पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला आरक्षण आणि राजकारण याविषयीची सविस्तर चर्चा आपल्याला करायची आहे. याचाच पुढचा भाग म्हणता येईल की आपण पुढील व्हिडिओमध्ये या पुढचा भाग आपण अभ्यासणार आहोत, कारण सविस्तर एका व्हिडिओमध्ये जर आपण अभ्यासलं तर ते समजायला थोडंसं कठीण होईल. तर आजपर्यंत आपण सध्याच्या परिस्थितीत आरक्षणासंदर्भात कोणकोणते आंदोलने झाले याचा विचार या ठिकाणी केला. पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण यासमोरचे काही घटना घडलेल्या आहे आणि आरक्षण आणि राजकारण हा मुद्दा कुठपर्यंत गेलेला आहे, आपल्या देशात सध्या ह्या मुद्द्याची ज्वलंत जो प्रश्न झालेला आहे त्याची वाटचाल कुठपर्यंत चालू आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासाच्या आहे. धन्यवाद.